चला येऊ द्या बाबू, गाड्या येऊ द्या. चला मैदानातून येणार बाजूला चला. गाड्या मैदानातून घ्या. चला बाबू, गाड्या सोडा. चला गाड्या सगळ्या पळणार आहेत. थोडे मागे सरा, व्यवस्थित झुपा, यानंतर संधी नाही. चला पंच कमिटीवाले पब्लिकला मागे घ्या, वेळ लावू नका. चला गाड्या सोडा. काय राव, का उशीर काय करता? येऊ द्या गाड्या, येऊ द्या. गाडीवाले पाय उचला. चला जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या, गट थांबलेला आहे.
चला झेंडेवाले गाड्या सोडा, पब्लिक मागे घ्या भाऊ, गर्दी कमी करा मागचीवाली. चला येऊ द्या गाड्या, गाड्या पटपट सोडा. गाड्या जुंपल्या का? चला मैदानातून येणारे बाजूला चला. चला वेळ लावू नका. चला दाणीतून येणारे बाजूलाच चला, तुमच्या नेत्राचं पाळणं पिटेल. बैल तुफान आहे. चला बाकीच्यांनी गर्दी कमी करा. झेंडेवाल्या गाड्या सोडा बापू, गाड्या सोडा. गाड्या सुटण्यासाठी सज्ज झालेल्या आहे. चला गाड्या सुटलेल्या आहे. सुंदर अशी लढत आहे बघा. 8 पाय माळा आणि त्यावरती बसलेला ड्रायव्हर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कसा धुळा उडतोय बघा. जिगरबाज ड्रायव्हर आणि मैदानी खेळ. कोण होणार फायनलचा मानकरी? सुंदर गाड्या, त्यावरती बसलेला ड्रायव्हर आणि ड्रायव्हर आणि बैलामध्ये अतिशय सुंदर अशी लढत आहे बघा. डोळ्याचं पाणी फिटणारी अशी लढत आहे बघा. कोण होणार आजचा फायनलचा मानकरी? बाकीच्यांनी गर्दी कमी.